नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे गॅसचे बर्नर कशा पद्धतीने स्वच्छ करायचे आहे ते बघायचं आहे. येथे तुम्ही हे बर्नर बघू शकता, अशा पद्धतीने थोडे थोडे खराब झालेले आहेत, तर ते आपण कशा पद्धतीने स्वच्छ करायचे ते बघूया. अगोदर येथे मी प्लॅस्टिकचा मग घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे दोन्ही बर्नर ठेवून देऊया. याच्यामध्ये हे दोन्ही बर्नर ठेवल्यानंतर आता मी याच्यावरती थोडंसं हार्पिक घालून घेणार आहे. या बर्नरवरती हार्पिक आपल्याला डायरेक्ट घालून घ्यायचं आहे, जराही कुठे पाण्याचा वापर करायचा नाही. हार्पिक घालून झाले की हे आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. सर्व बाजूने हार्पिक लागेल अशा पद्धतीने आपल्याला ते हलवून ठेवायचं आहे. 5 मिनिटे ठेवून नंतर आपल्याला ते धुवायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता हे बर्नर आपल्याला घासून घ्यायचे आहे. त्यासाठी येथे मी तारेच्या घासणीने हे घासून घेणार आहे. अगोदर आपण बिना साबणाचे या पद्धतीने हे व्यवस्थित असे घासून घ्यायचे आहेत. साबणाचा वापर न करता या पद्धतीने दोन्ही बर्नर मी घासून घेत आहे. दोन्ही बर्नर आता घासून झालेले आहेत. आता आपण ते धुवून घेऊया. धुवून झाल्यानंतर आता आपल्याला ते पुन्हा एकदा साबणाने स्वच्छ असे घासून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये जे काही हार्पिक चिकटलेलं असेल तर ते आपल्याला व्यवस्थित असं घासून काढायचं आहे. साबणाचा वापर करून आपण ते सर्व हार्पिक काढून घ्यायचं आहे. घासून झाल्यानंतर आता हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर आता तुम्ही हे बर्नर बघू शकता किती स्वच्छ झालेले आहेत. याच्यामध्ये अगोदर जो काळपटपणा होता तो सर्व निघालेला आहे. या पद्धतीने हार्पिकचा वापर करून तुम्ही सुद्धा हे बर्नर नक्की स्वच्छ करून बघा. आता मी तुम्हाला नारळाच्या करवंटीचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. अशा पद्धतीची होल असलेली ही करवंटी आपण कशा पद्धतीने वापरायची आहे ते बघायचं आहे. खूप छान आयडिया आहे. ही आयडिया तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली आहे का नक्की कमेंट करून सांगा. आता येथे मी एक प्लॅस्टिकची बॉटल घेतलेली आहे. या प्लॅस्टिकच्या बॉटलचं तोंड तुम्ही बघू शकता या पद्धतीने छोटं असतं. अशा वेळेस अशा छोट्या बॉटलमध्ये तेल किंवा पाणी ओतत असताना आपल्याला या करवंटीचा अशा प्रकारे वापर करायचा आहे. तुम्ही आता बघू शकता याच्यामध्ये आपण कितीही पटापट पाणी ओतलं तर किती पटकन बॉटलमध्ये जात आहे ते बघा, जराही कुठे सांडणार नाही. त्यामुळे ही करवंटीची ट्रिक तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली आहे का नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने टाकाऊ वस्तूंचा उपयोग तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता तुम्हाला मी अशा पद्धतीच्या या ग्लासचा कशा प्रकारे वापर करायचा ते दाखवणार आहे. अशा प्रकारचे डिझाईनचे ग्लास तुमच्याकडे असतील तर त्याचा या पद्धतीने वापर तुम्ही नक्की करा. येथे मी अशा प्रकारचा आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. हे आता मी या ग्लासमध्ये ठेवत आहे. ग्लासमध्ये हे ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे आपण अगदी घरच्या घरी हा सुंदर शोपीस तयार करून घेतलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता हा खोडरबर तुम्ही बघू शकता, हा खोडरबर खोडून खोडून किती काळा झालेला आहे ते बघा. पूर्णपणे काळपटपणा याच्यावरती आलेला आहे. असा हा काळा खोडरबर जर आपण वापरला तर त्या ठिकाणी काळपट होऊन जातं. अशा वेळेस तो कशा पद्धतीने स्वच्छ करायचा आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी तेल घेत आहे. तेलाचा एक थेंब आपण या खोडरबरवरती घालायचा आहे आणि आता हे आपण या खोडरबरला या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तेलाचा वापर करून तुम्ही कितीही खराब झालेला खोडरबर सहज स्वच्छ करू शकता. याच्या अगोदर ही आयडिया तुम्हाला माहीत होती का नक्की कमेंट करून सांगा. हा खोडरबर तेलाने चोळून झाल्यानंतर आता आपण तो कापडाने पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावरील एक्स्ट्राचं तेल आपण या पद्धतीने सुक्या कापडाने पुसून घ्यायचं आहे.
आता हा खोडरबर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. याच्यावरील सर्व काळपटपणा आपण काढून घेतलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता तुम्हाला अशा पद्धतीच्या या प्लॅस्टिकच्या नेटचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. अशा या प्लॅस्टिकच्या नेट आपल्याला फळांसाठी किंवा हँडवॉश पाऊचसाठी मिळतात. अशा या टाकू न देता त्याचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. अगोदर ही नेट बॅग आपण या पद्धतीने व्यवस्थित करून घेऊया. आता येथे मी एक असा थोडा शिल्लक राहिलेला साबण घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तो आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याची या पद्धतीने एक गाठ बांधून घ्यायची आहे. गाठ बांधून झाली की राहिलेली जी नेट आहे ती सुद्धा आपण या पद्धतीने साबणाला गुंडाळून व्यवस्थित ठेवायची आहे. अशा प्रकारे या नेटमध्ये ठेवलेल्या या साबणाचा वापर आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे ते बघायचं आहे. आता याचा वापर तुम्हाला मी करून दाखवत आहे. अगोदर येथे आपल्याला हा थोडासा ओला करून घ्यायचा आहे, नंतर तो हातावरती घासून या पद्धतीने आपल्याला हातांना पायांना घासून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हा स्क्रबरसारखा काम करतो. त्यामुळे ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता दुधाच्या पॅकेटचा कशा प्रकारे वापर करायचा ते सुद्धा दाखवणार आहे. असे हे प्लॅस्टिकचे पॅकेट तुम्ही टाकू न देता त्याचा खूप छान असा उपयोग करू शकता. अगोदर हे दोन्ही पॅकेट आपण एकावरती एक ठेवायचे आहेत आणि आता ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. मधल्या भागावरती आपल्याला या पद्धतीने ते कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर ते आपल्याला या पद्धतीने उलगडून घ्यायचे आहेत आणि ते या पद्धतीने गोळा करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे कट केलेल्या या दुधाच्या पॅकेटचा वापर आपण घासणीसारखा करणार आहोत. आता येथे ही प्लेट तुम्हाला मी घासून दाखवते किती व्यवस्थित आणि स्वच्छ निघत आहे ते बघा. असे हे दुधाचे पॅकेट टाकू न देता त्याचे एक वेळेची भांडी घासण्यासाठी वापर नक्कीच करू शकतो. खूप छान आयडिया आहे. ही आयडिया तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आता ही प्लेट धुतल्यानंतरही तुम्हाला दाखवते किती स्वच्छ झालेली आहे ते बघा. आणि अशाच useful tips बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.